पैसा आणि नातवाच्या हव्यासापोटी सुनेचा छळ. पनवेलमध्ये मुलीची हत्या करत विवाहितेची आत्महत्या. नवरा, सासू आणि चार नणंदांविरोधात गुन्हा दाखल. शशांक गवणे, सुशील गवणेच्या अडचणीत वाढ. अवैधरित्या शस्त्र परवाना मिळवल्याबद्दल गुन्हा दाखल. लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेणं सुरूच. दोन हजार सहाशे बावन्न लाडक्या बहिणी सरकारी कर्मचारी. एक पूर्णांक वीस लाख कर्मचाऱ्यांच्या तपासणीतून पोलखोल. गोकुळच्या अध्यक्षपदावर आज शिक्कामोर्तब होणार. संचालक मंडळाच्या बैठकीत अध्यक्षांची निवड होणार. ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील शिवसेनेत जाण्याची शक्यता. चंद्रहार पाटलांनी घेतली मंत्री उदय सामंतांची भेट. भेटीनंतर शिवसेना प्रवेशाच्या चर्चा. सुनीता जामगडेला दोन जूनपर्यंत न्यायालयीन कोठडी. सुनीता विरोधात हेरगिरी प्रकरणी गुन्हा दाखल. बेकायदेशीररित्या पाकिस्तानात केला होता प्रवेश. भर रस्त्यात तलवार घेऊन दहशतीचा प्रयत्न. कळमना पोलिसांनी तरुणाला घेतलं ताब्यात. तरुणाच्या हातात तलवार घेऊन नागरिकांना शिवीगाळ.
थोडा भरोसा वाटतो. वाईट वाटलं.